जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
बदलापूरमध्ये घडलेली घटना अतिशय निंदनीय असून या घटनेचा सर्व स्तरातून निषेध केला जातोय. याच पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं बदलापूर घटनेचा निषेध करत आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणी नाशिक विभाग शिक्षण उपनिरीक्षक डॉक्टर किरण कुवर यांना महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय.
काल जो बदलापूरला संतापजनक प्रकार झाला, त्या अनुषंगाने आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना नाशिक शहराच्या वतीने अ, उपसंचालक साहेब चव्हाण साहेबांना आज निवेदन दिलं. तर आम्ही अ, प्रत्येक महानगरपालिकेची शाळा झाली, जिल्हा परिषद शाळा झाली, प्रायव्हेट स्कूल झाल्या, या प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक वर्गात सीसीटीव्ही कॅमेरा हा लागलाच गेला पाहिजे. पुढच्या पंधरा दिवसांचा आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे विद्यार्थी सेनेतर्फे. पुढच्या पंधरा दिवसात ते झालं नाही तर अ, मनसे स्टाईल काय असते आणि विद्यार्थी सेनेची मनसे विद्यार्थी सेनेची स्टाईल काय असते त्यांना अनुभवायला भेटेल. संबंधित जे काही आरोपी आहेत त्यांना खरं तर आता काल अ, आमचे ठाण्याचे जिल्हाध्यक्ष आहेत अविनाश दादा जाधव, त्यांनी एक प्रतिक्रिया दिली की मनसेचा जर का गृहमंत्री असता तर अ, त्याचा एन्काउंटर केला असता, आतापर्यंत जागच्या जागी एन्काउंटर केला असतं. त्याच्यामुळे एकदा राजसाहेबांना संधी द्या, मनसेचा गृहमंत्री बसून दाखवा. शंभर टक्के त्याचा अशी घटना पुन्हा जर का महाराष्ट्रात झाली तर त्याचं एन्काउंटर झाल्याशिवाय राहणार नाही.
नाशिक विभागातील सर्व शाळा प्रशासनाला सूचित करण्याबरोबरच पंधरा दिवसांमध्ये शाळांच्या आवारामध्ये सीसीटीव्ही बसवण्यात यावे आणि बसमधील मदतनीस म्हणून महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याचा अल्टिमेटमही यावेळी देण्यात आला. याबरोबरच नाशिक विभागातील मनपा, जिल्हा परिषद, अनुदानित, विनाअनुदानित आणि खाजगी शाळांच्या आस्थापनांना कठोर मार्गदर्शक तत्व लागू करण्याची मागणी देखील करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.